मंडळी, झी मराठीवरील Lakhat ek aamcha Dada ही मालिका लोकप्रिय मालिकांपैकी एक आहे. या मालिकेत नितीश चव्हाण आणि दिशा परदेशी यांनी प्रमुख भूमिका साकारल्या आहेत. पण या मालिकेच्या प्रेक्षकांसाठी एक धक्का देणारी बातमी समोर आली आहे. मालिकेत तुळजा हे मुख्य पात्र साकारणारी अभिनेत्री दिशा परदेशीने ही मालिका सोडल्याचं कळतंय. दिशाच्या जागेवर आता मृण्मयी गोंधळेकर ही तुळजा हे पात्र साकारताना दिसणार आहे. मृण्मयीने या अगोदर स्टार प्रवाहवरील सुख म्हणजे नक्की काय असते या मालिकेत प्रमुख भूमिका साकारली होती. तर तुळजा या पात्राविषयी बोलताना दिशा म्हणाले, तुळजा ही भूमिका साकारताना मला खूपच मजा आली. जशी तुळजा निंबाळकर आहे तशी दिशा परदेशी अजिबात नाही. तुळजा स्वावलंबी आणि निर्णय घेण्यात परिपक्व आहे. त्यामुळे भूमिका साकारत असताना एक वेगळाच आत्मविश्वास माझ्यात यायचा. तुळजाकडून खूप काही शिकायला मिळालं, कारण मी खाजगी आयुष्यात खूप चंचल, खोडकर, पण तुळजा सकारात्मक विचार करणारी आहे. पण आता मी तुळजाची भूमिका साकारणार नाहीये, पण तिच्या काही गोष्टी मी माझ्या आयुष्यात नक्कीच घेणार. सर्वांना प्रश्न पडला असेल की ही मालिका का सोडली? माझ्या आरोग्यासाठी ही मी मालिका सोडत आहे. आरोग्यापलीकडे काहीच नाही. डॉक्टरांनी मला काही काळ विश्रांतीचा सल्ला दिला आहे आणि मला विश्रांतीची गरज असल्याकारणाने ही मी मालिका सोडत आहे. ती पुढे असेही म्हणाली की मला खात्री आहे की जेवढं प्रेम तुम्ही या तुळजाला दिलंय तितकंच प्रेम किंवा तिच्यापेक्षा जास्त प्रेम तुम्ही नव्या तुळजाला द्याल. तर नव्या तुळजाविषयी तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. यासोबतच Lakhat ek aamcha Dada या मालिकेविषयी तुमचं काय मत आहे हे सुद्धा कमेंट्स करायला विसरू नका. Lakhat ek aamcha Dada ही मालिका पहा रोज रात्री 9:30 वाजता फक्त झी मराठीवर. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.